Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावमध्ये तुफान राडा, लोखंडी फावडे, दगड, काठीने कुटुंबावर हल्ला, पाच जणांविरोधात कोतवालीत गुन्हा दाखल. हल्ल्यात फिर्यादी, त्याची आई आणि पत्नी जखमी, मोबाईलचंही नुकसान, सोन्याचे मिनी गंठन गहाळ. शहरातील केडगाव उपनगरातील भूषण नगर कोतकरमळा परिसरात एकाच कुटुंबातील पाच जणांनी मिळून एका कुटुंबावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी झालेल्या या हल्ल्यात लोखंडी खोरे म्हणजेच फावडं, दगड आणि काठीचा सर्रास वापर करण्यात आलाय. या प्रकरणी शुभम महादेव कोतकर वय अठ्ठावीस, राहणार कोतकरमळा, भूषण नगर, केडगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध मारहाण, जीवे मारण्याची धमकी देणं, नुकसान करणं यांसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नामदेव रावसाहेब कोतकर, नीला नामदेव कोतकर, भैरवनाथ उर्फ पोपट गंगाधर कोतकर, संतोष गंगाधर कोतकर आणि ज्ञानेश्वर उर्फ माऊली यादव कोतकर, सर्व राहणार केडगाव अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शुभम कोतकर हे सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास त्यांच्या घराजवळ थांबलेले असताना आरोपी नामदेव कोतकर याने त्यांना शिवीगाळ करत दगड आणि काठीनं मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी घरातील इतर सदस्य भांडण सोडवण्यासाठी मध्ये आले असता इतर आरोपीही तेथे जमले. आरोपी नीला नामदेव कोतकर हिने लोखंडी फावडा आणून ते फिर्यादीच्या आईच्या डोक्यात मारण्याचा प्रयत्न केला. मात्र फिर्यादी शुभम यांनी वेळीच ते फावडं अडवल्यानं मोठा अनर्थ टळला. यानंतर आरोपी नामदेव, नीला आणि भैरवनाथ यांनी फिर्यादी शुभम आणि त्यांच्या आई आणि पत्नीला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तर आरोपी संतोष आणि ज्ञानेश्वर यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या राड्यामध्ये आरोपी नामदेव याने फिर्यादी शुभम यांच्या मोबाईलवर दगड घालून त्यांचं नुकसान केलं. तसंच तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकी सर्व आरोपींनी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या संपूर्ण झटापटीत फिर्यादीच्या पत्नीच्या गळ्यातील सोन्याचं मिनी गंठन हे गहाळ झालंय. या घटनेनंतर बुधवारी दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी शुभम कोतकर यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून तिथे तक्रार दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पाचही आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस नाईक अनिता तारडे हे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.